जानेवारी महिन्याची चाहूल लागताच Jalna शहरातील बडी सडक ghevar आणि फिनीच्या दुकानांनी गजबजू लागते. नारंगी रंगाचे ghevar आणि पांढऱ्या शुभ्र रंगाची फिनी याची सगळ्यांनाच भुरळ पडते. मकर संक्रांतीसाठी ghevar आणि फिनीचं विशेष असं महत्त्व आहे. Jalna शहरात तयार होणारी ghevar आणि हैदराबाद येथून मागवली जाणारी फिनी राज्यातील विविध शहरांमध्ये पोहोचवली जाते. विशेषतः मारवाडी समाजामध्ये हे दोन पदार्थ संक्रांतीला वाण म्हणून वापरले जातात. मराठी समाजामध्ये देखील या पदार्थांचं चलन आता वाढू लागलंय. बडी सडक इथे साधारणपणे महिनाभर ही दुकाने असतात. या महिन्याच्या कालावधीमध्ये 50 ते 60 हजारांचा व्यवसाय या व्यावसायिकांचा होतो. लोकल 18ने ghevar फिनीची विक्री करणाऱ्या विक्रेत्यांशी संवाद साधला, पाहुयात.
बाबा, तुमचं नाव सांगा.
श्रीनिवास तिवारी.
काय करता इथे?
इथे घर तिचा बिझनेस करतो.
किती वर्षांपासून सुरू आहे बिझनेस?
10 वर्षापासून.
तर कशी तयार होते ही ghevar?
हे ghevar मैदा, साखर, दूध याच्याने तयार होते. हे ghevar आहे आणि फिनी हे इथं नाही आहेत, हे हैदराबादहून आणावं लागतं आम्हाला.
संक्रांतीसाठी काय महत्व आहे या दोन पदार्थांचं?
हे संक्रांतीसाठी हे वाहन आहे, बाई माणसाचं वाहन आहे. हा, याच्यासाठी एक महिनाभर आपलं चालू राहते दुकान.
किती होतो बिझनेस वर एक महिन्यामध्ये?
एक महिन्यामध्ये होऊन जात 50-60 हजार.
आणि काय भाव आहे ghevar?
ghevar आता सध्याला 300 रुपये किलो आहे.
आणि फेणी?
दोन्ही एकच भाव आहे. एक फिक्के आहेत 350 रुपये आणि गोड आहे 300 रुपये.
आणि कसा आहे लोकांचा रिस्पॉन्स, कसा आहे याला?
फार चांगलं आहे.
आणि कुठे कुठे जात आहे?
हे जातो हैदराबाद, मुंबईला जातो, पुण्याला जातो, औरंगाबादला जातो, नागपूरला जातो. हा.
संक्रांतीच्या टायमाला का तयार तयार केलं जात आहे?
जे वाहन आहे याचं मान राहतं, त्याच्यासाठी बनतो आम्ही लोक.
कोणते लोक जास्त खरेदी करतात याला?
या सगळं मारवाडी, मराठी आपले सगळे लोक.
प्रत्यक्ष दुकानावरच ghevar तयार केलं जातं. दूध, साखर आणि मैदा याचा वापर करून ghevar बनवली जातात, तर फिनी हैदराबाद येथून मागवली जाते. दोन्ही खाद्यपदार्थांची 300 रुपये प्रति किलो या दराने विक्री केली जाते, तर शुगर फ्री ghevar 350 रुपये प्रति किलो या दराने विक्री केले जाते. Jalna शहरामधून ghevar आणि फिनी या दोन पदार्थांना मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर अशा मोठ्या शहरांमध्ये चांगली मागणी असल्याचं विक्रेते श्रीनिवास तिवारी यांनी सांगितलं.
त्याचबरोबर संक्रांतीसाठी या पदार्थांचं विशेष महत्त्व असल्याने आम्ही महिनाभर या ठिकाणी स्टॉल लावतो. या महिनाभराच्या कालावधीत आम्हाला 50 ते 60 हजारांचं निव्वळ उत्पन्न होत असल्याचं देखील विक्रेत्यांनी सांगितलंय. तर मंडळी, तुम्ही देखील संक्रांत स्पेशल असलेल्या ghevar आणि फिनी या खाद्यपदार्थांची चव एकदा तरी नक्की ट्राय करायला हवी. Narayan Kale, local 18, Jalna.